shree swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा श्रावणी सोमवार कधी आहे आणि दुसरी शिवामुठ काय असणार आहे, शिवामुठ अर्पण करताना कोणता मंत्र म्हणायचा आणि दुसऱ्या श्रावण सोमवारी पूजा कशी करायची याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. सोमवार हा शंकराचा वार मानल्या गेल्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. पहिला श्रावणी सोमवार हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी होता. देशभरातील कोट्यवधी शिवभक्त या दिवशी महादेव शिवशंकरांची विशेष पूजा करतात. जलाभिषेक आणि रुद्राभिषेक मोठ्या भक्तिभावाने केला जातो. दुसऱ्या श्रावणी सोमवारी तीळ शिवामुठ वाहण्याची परंपरा आहे आणि दुसरा श्रावणी सोमवार हा बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी आहे. श्रावण सोमवारी दिवसभर उपवास करावा आणि दिवसभर महादेव शिवशंकरांचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करावं. त्याचप्रमाणे श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचं नामस्मरण करावं. दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला पांढरे तीळ शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहे. या दिवशी आपण ज्यावेळेस महादेवांना अभिषेक करणार आहोत त्यावेळेस आपल्याला पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि तीळ मिश्रित या पाण्याने महादेवांना अभिषेक घालायचा आहे. नेहमीप्रमाणे अभिषेक घालून झाल्यावर महादेवाच्या शिवलिंगाची आपल्याला पाटावर, चौरंगावर किंवा आपल्या देवघरामध्ये पूजा करायची आहे. महादेवांना भस्म अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं, बेलाचं पान, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, त्याचप्रमाणे बेलाचं फळ, बेलाचं पान ह्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. यानंतर आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, तो असा: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा. हा मंत्र म्हणत आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करत आपल्याला ही पूजा करायची आहे आणि शिवामूठ अर्पण करायची आहे. तुम्ही जर का मंदिरात पूजेसाठी जाणार असाल तर तुम्हाला मंदिरात देखील याच पद्धतीने पूजा करायची आहे आणि शिवामूठ तुम्हाला अर्पण करायचे आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी शुभ संयोग येत आहे. या दिवशी लक्ष्मी नारायण योग आणि शश राजयोगाचा संयोग जुळून आला आहे. महादेवाची पूजा करून जलाभिषेक आणि रुद्राभिषेक केला जातो. तसेच या दिवशी या सोमवारी तीळ शिवामूठ अर्पण करण्याची परंपरा आहे. महादेवाला बेलाचे पान अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शिवलिंगावर बेलपत्र वाहताना या मंत्राचे पठण तुम्हाला करायचे आहे. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र च त्रिधायुधम त्रिजन्मपाप संहार बिल्वपत्र शिवार्पणम.
त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रिधायुधम त्रिजन्म पाप संहार बिल्वपत्र शिवार्पणम या मंत्राचा उच्चार करत तुम्हाला बेलपत्र अर्पण करायचं आहे. पहा, महादेवांना शिवमूठ अर्पण केल्यामुळे आपल्या सर्व पापांचा नाश होतो. आपली पापं ही धुतल्या जातात. कळत न कळत झालेल्या चुका, कळत न कळत झालेल्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते. त्यामुळे या श्रावणी सोमवारी उपवास करून आपल्याला महादेवांचा जलाभिषेक, रुद्राभिषेक करायचा आहे आणि शिवामूठ ही सर्वांनी अर्पण करायची आहे. शिवामूठ अर्पण करण्याचा टायमिंग आपल्याला सकाळपासून ते दुपारी बारा वाजेच्या आतमध्ये तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. भर दुपारी तुम्हाला महादेवांची पूजा करायची नाहीये. त्यानंतर तुम्ही संध्याकाळी चार वाजेनंतर प्रदोष काळामध्ये शिवामूठ ही अर्पण करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth, ओम नमः शिवाय नक्की लिहा. धन्यवाद. shree swami samarth.